निवेदन नाही, you can not detain. नाही नाही, बिलकुल नाही साहेब. तुम्ही मग नाही, तुम्हाला करायचंच नाही.
नंतर व्यवस्था करतो आम्ही. निवेदन देण्याची व्यवस्था आम्ही करतो.
नाही, बळाचा तुम्ही बळाचा वापर करा.
2 मिनिटं निवेदन देऊ द्या.
नाही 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 नाही, बिलकुल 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 नाही नाही.
निवेदन देण्याची व्यवस्था आम्ही करतो.
आज आम्ही निवेदन द्यायची व्यवस्था करू. निवेदन द्या. हे माझं शेतकऱ्यांसाठीचं निवेदन आहे.
निवेदन द्यायची व्यवस्था आम्ही करतो.
हे शेतकऱ्याचं निवेदन मला देऊ द्या आणि तुम्ही मला मग उचलून न्या.
परभणीला न्या आम्हाला.
नाही, आमची काय हरकत नाही साहेब, पण तुम्ही आम्हाला निवेदन देण्या अगोदर असं करू नका.
त्याची व्यवस्था करतो आम्ही.
तुम्ही सगळे नाही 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 साहेब, तुम्ही सगळे शेतकऱ्याची पोर आहेत.
निवेदन द्यायचं आतमध्ये आमच्याकडे सोबत आहे. पाच जण या, चला निवेदन द्यायला लावतो. चल, चार पाच जण वर या, चला. चला चला, निवेदन द्यायचं वर या, चला. बसून घ्या एका ठिकाणी, हॉलमध्ये बसून यांना. पाच जण जा यांना.
नाही पण अरे हा साहब, एसपी साहब ठीक है, मगर भाई हमारे निवेदन देने को हमारे शिवसैनिक को आने दो ना.
पाच जण, पाच जण. चला, गाडीत बसा सगळ्यांना. याच्या बाजूला घ्या सगळ्यांना. निवेदन द्यायचं. शांत राहा सगळे प्लीज. निवेदन घेण्याचं आहे. शांत.
साहेब, आमचं निवेदन आहे की आपल्याला नम्रपूर्वक विनंती आहे की आपण सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहात, जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आपल्याकडून फक्त जिल्ह्याचे दौरे करणं हे आम्हाला शेतकऱ्यांना इथे अपेक्षित नाही. तुम्ही जिल्ह्याचे पालक आहात, पूर्ण डीपीडीसी तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही आज बिलकुल घोषणा करा शेतकऱ्यांच्या मदतीची. आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. पण एक सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्याला आणि पालकमंत्र्याला तुम्ही फक्त साहेब पाहणी दौरे करताय. तीन तीन आमदार घेऊन पाहणी दौरे किती दिवस करायचे साहेब? आज पावसाळा संपत आला ना. सोयाबीन ते जे काही पीक आहे, तुम्ही सुद्धा शेतकरी आहे ते.
बरोबर.
हा, आणि संवेदनशील माणूस आहेत तुम्ही. आम्ही तुमचा आदर करतो, पण हे तुमच्याकडून शेतकऱ्यांना अपेक्षित नाही. हे आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने, शेतकरी सेनेच्या वतीनं तुम्हाला निवेदन देतोय की तुम्ही आज डीपीडीसी मध्ये तात्काळ मदत जाहीर करा शेतकऱ्यांना, तात्काळ सरसकट अनुदान द्या आणि जे काय मदत तुम्हाला करता येईल ती मदत करा. आणि दुसरा विषय आहे, मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. हे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देतोय आपल्या मार्फत, तर त्यांना तात्काळ अटून कारवाई करा साहेब. आणि तुमच्या पाया पडतो साहेब, फक्त पाहणी दौरे करू नका साहेब, प्लीज.
नाही हो, पाहिलं नाही तर आमचे पालकमंत्री आले.
नाही नाही, सगळं पंचनामे झाले, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार सगळं फिरून झालं साहेब.
बरोबर.
शेतकरी आता साहेब एक मिनिट, एक मिनिट साहेब.
कालच्या ह्याच्यात परत पंचनामे वाढले.
आम्ही आता जर शेतकऱ्याच्या बांधावर जायचं म्हणलं तर शेतकरी पायातलं खेटर हाणून मारायच्या तयारीत आहे साहेब. कारण नेते चाललेत पाहायलेत, बांधावर चाललेत, फोटो काढायलेत. ते शेतकऱ्यांना कटाळा आलाय.
ठीक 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 ठीक.
फोटो सेशनच सुरू आहे साहेब. साहेब, आज डीपीडीसी मध्ये काहीतरी साहेब जाहीर करा साहेब.
डीपीडीसीत नाही डिक्लेअर होत, शासनातच डिक्लेअर होतं.
नाही, काहीतरी करा साहेब, तुम्ही मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, काहीतरी करा साहेब.
करणार, शब्द देतो, शब्द देतो, शेतकऱ्याला मदत करू.
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.